राज्यात किमान तापमानात चांगलीच घट झाली. त्यामुळे थंडीचे प्रमाण वाढले आहे. बहुतांशी भागात तापमानाचा पारा पंधरा ते सोळा अंशाच्या दरम्यान आहे. पुढील आठवडाभर राज्याच्या किमान आणि कमाल तापमानात घट कायम राहू शकते, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी दिला आहे. राज्याच्या बहुतांशी भागात रविवारपासून थंडीत हळूहळू वाढ होत आहे. थंडीतील वाढ आणखी आठवडाभर कायम राहण्याचा अंदाज आहे, असेही खुळे यांनी स्पष्ट केले. आजपासून पुढील आठवडाभर महाराष्ट्रात थंडीसाठी अटकाव करणारे कोणतेही वातावरण नाही. या आठवड्यात आकाश निरभ्र राहून पंजाब, हरियाणा व राजस्थान दरम्यान असणाऱ्या हवेच्या उच्च दाब क्षेत्रामुळे ईशान्येकडून महाराष्ट्राकडे लोटल्या जाणाऱ्या थंड कोरड्या वाऱ्यामुळे महाराष्ट्रात सकाळ संध्याकाळी येत्या आठवड्यात थंडी अजून अधिक वाढ होण्याची शक्यता जाणवते, अशी शक्यताही त्यांनी व्यक्त केली. सध्या संपूर्ण कोकण व दक्षिण महाराष्ट्रातील दक्षिण नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा बारा जिल्ह्यात दुपारचे कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस तर उर्वरित महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यात एकोणतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान जाणवत आहे. पहाटेचे किमान तापमान मात्र संपूर्ण महाराष्ट्रात चौदा ते पंधरा डिग्री सेंटीग्रेडच्या दरम्यान जाणवत आहे. ही दोन्हीही कमाल व किमान तापमाने हे जवळपास सरासरीपेक्षा एक ते दोन डिग्री अंशाने खालावलेली आहेत. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नागपूर अशा जिल्ह्यात मात्र पहाटेचे किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते चार अंशाने कमी झाल्याचे जाणवत आहे. मंगळवार म्हणजेच सव्वीस नोव्हेंबरनंतर थंडीतील सातत्य टिकून राहण्याची शक्यता आहे. तरी या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या हवेत तीव्र कमी दाब क्षेत्राची शक्यता आहे. या शक्यतेमुळे नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या चार दिवसात म्हणजेच सत्तावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड अशा नऊ जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहून अगदीच तुरळक ठिकाणी झालाच तर किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. त्यामुळे या नऊ जिल्ह्यात चार दिवसात म्हणजेच सत्तावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान थंडीला काहीसा विराम मिळेल. उर्वरित सत्तावीस जिल्ह्यात मात्र थंडीवर विशेष परिणाम जाणवणार नाही, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी दिला आहे.